पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. सद्गुरु जोग महाराज की जय. Ramchandra Bodhe Baba की जय. अध्याय क्रमांक 12, ओवी क्रमांक 35. माऊली, अध्याय क्रमांक 12, ओवी क्रमांक 1 ते 34 पर्यंत मी यापूर्वी ओव्या वाचून दाखवल्या आहेत. त्या व्हिडिओचं नाव आहे ज्ञानेश्वरी वाचण्याची पद्धत. त्याकरता मी पुढील ओव्या वाचून दाखवत आहे. श्री भगवान वाच मय्यावेश मनो ये माम नित्युक्ता उपासते श्रद्धया परपेतास ते मे युक्त तमामतः. तरी असतो गिरीच्या उपकंठे रिगाल्या विबिंबा पाठे रश्मी जशी किरीटे संचरिती गा. का वर्षा काळी सरिता जशी चढो लागे पंडुसुता तशी निज नवे भजता श्रद्धा दिसे. परी ठाकिल्या ही सागरू जसा मागिला ही यावा अनिवारू ते गंगेचे सा पडी भरो प्रेम भावा. तसे सर्वेंद्रिया सहित मज माझे सुनी चित्त जे रात्र दिवस न म्हणत उपासिते. या परी जे भक्त आपण पे मज देत तेची मी योगयुक्त परममाने. ये त्वक्षरमनिर्देश व्यक्तं परिपासते सर्वत्र गमचिन्त्यञ्च कूटस्थमचलं ध्रुवं सन्मेन्द्रियग्रामं सर्वत्र समबुद्धय ते प्राप्नुवन्ति मामेव सर्वभूतहिते रतः. आणि येरते हे पांडवा जे आरुणे स्वभावा जोमती निर्वयवावा अक्षरासी. मनाची नखी न लगे जे बुद्धीचे दृष्टी न रेगे ते इंद्रिया जोगे काय होईल. परिध्यान एक वाडे म्हणून एके ठाई न संपडे व्यक्तीसी मजीवडे कवणे नोहे. जया सर्वत्र सर्वपणे सर्वे काळी असणे जे पाहून चिंतवणे हे पोटी झाले. जे होईना नोहे जे नाही ना आहे ऐसे म्हणून उपाये उपजिती चिना. जे सळे ना ढळे सरे ना मळे ते आपुलनेची बळे अंगविले जिहे. पै वैरागी महापावके जाणूषयाची कटके अधपले तवके इंद्रिय धरिले. मग संयमाची दाटे सुनी मुरडिली उपराटे इंद्रिय कोडिली कपाटे हृदय याचिया. आपानीच्या कवाडा लावून आसन मुद्रा सुवाडा मूळबंधाचा हुडा पन्नासीला. अशी लाग तोडिले अद्रियाचे कडे झाडिले इंद्रिय शोधले काळवखे. वग्नाजिनीच्या ज्वाळे कुणी सप्तधातूंची होळे व्याधींची अशी साळे पूजली यंत्रे. मग कुंडलिनीचा टेंभा आदरे केला उभा त्या उजवले प्रभा निमथावरे. नवद्वाराच्या चौचके मानुसंयतीची आडवंके उघडली खिडके ककरांतीचे. प्राणशक्तीचा मुंडे प्रहारुणी संकल्प मेढे मनुष्य मिहिषाचे मुंडे दिदी बळे. चंद्रसूर्या बुजावणे कुणाहाताचे सोडावणे सतरावेचे पाने जितले वेगे. मग मध्यमा मध्यम विवरे तेने कोरवे दादरे ठाकिले चवरे ब्रह्मरंध्र वरी मकरान सोपान ते सांडुन्या गहन वाके सुनिया गगन भरले ब्रह्मे. ऐसे जे समबुद्धे गिळावया सोसिद्धे अंगविता ती निर्वधे योगदुर्गे. आपल्या साटो वाटे शून्य घेते उठावटे ते माती किरीटे पावती गा. वाचून योगाची बळे अधिकाही मिळे ऐसे आगळे कष्टची तया. क्लेशोधिकतरक्तेक्षा व्यक्ता सक्तचेतसाम अव्यक्ता हि गतिर्दुःखं देव विद्विर्वापते. ही सकळभूताच्या हिते निरालंबे अव्यक्ते पसल्या सक्ते भक्तिविना. त्या महेंद्राती पदे क्रीडाती वाटवधे आणि रिद्धिसिद्धींची द्वंदे पडून ठाते. कामक्रोधाचे वेलघ उठावती अनेक आणि शून्यसे अंग झुंजवावे की. तहाने तहानची पियावे भुकेल्या भुकीची खावे औरात वावे मवारा. उनी देहाचे पहुडणे निरोधाचे वेलावणे झाडाचे साधने चावळावे गा. शीत वेढावे उष्ण पांघरावे दृष्टीचे असावे घरांतो. किंबहुना पांडवा हा अग्निप्रवेश नीच नवा म्हातारे विन करावा तो हा योगो. हे स्वामीचे काज नाविके व्याज परमनेसे झुंज नीच नवे. जसे मृत्युनी तिख काघोटे कडत विख डोंगर गीता मुख न फाटे काये. म्हणून योगाच्या वाटा जे निघाले गा सुपटा त्या दुखाच्या शेलवाटा भागाला. पाहे पा लोहाचे चणे जई बोचऱ्या पडती खाणे तै पोट भरणे की प्राणे शुद्धी म्हणू. म्हणून समुद्र बाहे तने अति केहे का गगन माझी पाये खोली जतू असे. वळगल्या अरणाची थाटे अंगी न लागता काठी सूर्याची पावटी का होय गा. या लागी पांगुळा हेवा नवे वायुसी पांडवा तेवे देवता जीवा व्यक्तिगते. इसाये जरी दिवसा बांधून आकाशा झोमली तरी क्लेशा पात्र होते. म्हणून येरते पार्था नेतीची हे व्यथा जे का भक्तिपंथा उटंगले. ये तु सर्वाणि कर्माणि मयि सन्न्यस्य मत्परः अनेनैव योगेन मां ध्यायन्त उपासते. कर्मदे सुखे कीर्ती कर्मे आशिखे जे का वर्णविशेखे भागाले. विधिते पाळित निषिधाते गाळित मदेवनी जाळित कर्मफळे. या परी पाहे अरुणा माझे टाहे संन्यासुनी नाही करती कर्मे. आणि काही जे जे सर्व कायिक वाचिक मानसिक भाव तया मी वाचून धाव अनवती नाही. हे जे मत्पर उपासती निरंतर ध्यान विषय घर माझे झाले. जयाची आवडी केली मजशी कुळवाडे भूमुक्ष बापुडे त्याजी कुळे. तसे अन्य योगे विकले जीवे मने आंगे त्याचे काय एक सांगे जय सर्व मी करे. तेषामहं समर्दूर्ता मृत्यू संसार सागरात भवामी न चिरात् पार्थ मय्यावेशचेतसाम्.
किंबहुना धनुर्धरा जो मातीच्या ये उदरा तो मातीच्या स्वैरा की तुला पा तुम्ही तया जशी असती तशिया कळी काळ न कोणिया घेतला पट्टा. एरवी तरी माझ्या भक्ता आणि संसाराची चिंता काय समर्थाची कांता करून मागे जसे ते माझे कळत हे जाणजे काहीसे नाही न लजे तयाचे नेहमी. जन्ममृत्यूच्या लाटे जन्मती या सृष्टी ते देखुन्या पोटी ऐसे झाले. भवसिंधूचे माझे कोणाशी दाखवून उपजे ते जरी की माझे भीती हन. म्हणून गा पांडवा मूर्तीची मेळावा करून त्यांच्या गावा धावता आलो. नामाच्या सहस्रवरे नावा या उधारे सजून या संसारी तारू झालो. सडे जे देखिले ते ध्यान कासे लाविले परिग्रह घातले तरी यावरे. प्रेमाची पेटी बांधली काची पोटी मग आणि तटे सायुज्याच्या परिभक्ताचे नावे चतुष्पदादी आगवे वैकुंठीचे रानवे योग केले. म्हणून गा भक्ता नाही काही चिंता त्या समृद्धता तिमी सदा. आणि जेव्हाची का भक्ती दिली आपली चित्तवृत्ती तेव्हाची मजसुती जे नाटे. या कारणे गा भक्तराया हा मदत्वा धनंजया शिकी जे जय जया मार्गाबहीचे. मय्येव मन आदस्त्व मयि बुद्धिं निवेशय निवशिष्यसि मय्येव अंत ऊर्ध्वं न संशयः. अगा मानसे एक माझ्या स्वरूपे वर्तिक करून घाली निष्टंक बुद्धी निश्चयसी. हे दोन्ही सरिसी मज माझी प्रेमसी रिगाली तरी पावसे माते तुगा. जे म्हणून बुद्धी ही घरकेले माझ्या ठाई तरी सांगे मज काय मी तू ऐसे उरे. म्हणून दीप पालवे समीजी तेज मालवे करावी बिंबासवे प्रकाशु जाय. उचललेल्या प्राणा सरिसे इंद्रिय निगती जैसी तसा मनोबुद्धीपाशी अहंकारुये. म्हणून माझ्या स्वरूपे मनोबुद्धी एक निक्षेपे येथून सर्व व्यापे मीची होसे. या बोला काहे अनारिसे नाही आपली आन पाहे वाहतो असे गा. अथ चित्तं समाधातुं न शक्नोषि मयि स्थिरम् अभ्यासयोगेन ततो मामिच्छाप्तुं धनंजय. अथवा हे चित्त मनबुद्धी सहित माझ्या हाती अचुंबित न शकसी देवो तरी गायसे करे या आटा पहारा माधरे मोडके निमिष भरे दे तुजाय. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. सद्गुरु जोग महाराज की जय. Ramchandra Bodhe Baba की जय. माऊली, आज आपण अध्याय क्रमांक 12 ओळी क्रमांक 35 ते ओळी क्रमांक 105 पर्यंत पारायण पाहिलं आहे. रामकृष्ण हरी.